अहिर आपल्यासोबत चर्चेत आहेत. सचिन अहिरजी, आपण मुख्यमंत्र्यांनी काय वक्तव्य केलं ते आपण ऐकलं असेल. मुख्यमंत्र्यांचं असं म्हणणं आहे की बऱ्याच चांगल्या योजना या अर्थसंकल्पात आहेत. राज्य सरकार सुद्धा चांगल्या योजना आणत होती, त्यावेळेला विरोधक या सगळ्या योजनांना विरोध करत होते आणि त्यांची ही पोटदुखी आहे.
मला असं वाटते भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय आणि विशेषतः केंद्रीय सरकारच्या नेतृत्वाने ठरवलेलं आहे की महाराष्ट्रातून काही रिझल्ट आम्हाला लोकसभेमध्ये पण नाही मिळाला आणि विधानसभेमध्ये काय अपेक्षित मिळणार नाही, म्हणून कुठचीही तरतूद करण्याचं काम त्यांनी केलं नाही. जे आता सन्माननीय देवेंद्र फडणवीस जी उपमुख्यमंत्री म्हणून जे बोलत होते, हे सर्व जी तरतूद आहे हे काय आजचे नाही आहे, ही कंपल्सरी आहे. म्हणजे हे अगोदर देखील MUTP चे त्यांनी ज्या घोषणा केल्या होत्या त्याचा या वर्षीचा त्यांना जो मिळणारी जी निधी आहे ती निधी दिली झाली आहे, ती काय नवीन प्रकल्पासाठी नाही आहे. मेट्रो असेल किंवा मोठा नदी असेल, हे अगोदरच जाहीर झालेल्या योजना आहेत. त्याला जे दरवर्षी जी योजना म्हणजे जी पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा असतो त्यातले ते देण्याचं काम केलेलं आहे.
नियत वेळ, जो नियत वेळ असतो
आमचं एवढंच म्हणणं आहे की ज्या अर्थी महाराष्ट्राचा उल्लेख तर सोडा सोडा, परंतु जे तरतुदी जे आपण बघितलं ते हे काही शेमध्ये आहेत, हजारामध्ये पण नाही. पण दुष्काळासारखी परिस्थिती असताना केंद्राची समिती आली, आम्ही दुष्काळग्रस्तांना मदत करू, कुठे त्या बजेटमध्ये तरतूद दिसत नाही. मोठमोठे आम्ही कारखाने उद्योग आणू, त्यासाठी आम्ही काहीतरी विशेष पॅकेज देऊ, अशातली पण कुठे घोषणा दिसत नाही. आणि म्हणून अगोदर जे आमच्या सर्व विरोधी पक्षांनी सांगितलं हीच गोष्ट इकडे दिसते ना की महाराष्ट्राला द्वेष का? महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आम्ही टॅक्स देतो, रिबेट देतो, एवढ्या मोठा उत्पन्न देतो, मुंबईसारख्या शहरामध्ये ही आर्थिक शहर म्हणून आहे, त्याचा साध्या कुठच्या नवीन प्रकल्पाला उल्लेख नाही. देशाचे पंतप्रधान इकडे येतात, महानगरपालिका आणि राज्याच्या बजेटचा नारळ फोडून जातात, का केंद्राची मदत आम्हाला मिळत नाही? आणि हे आजच होतोय अशातला भाग नाही. या अगोदर देखील पण ज्यावेळी UPAचं सरकार होता त्यावेळी पण अशा गोष्टी झाल्या, तर त्यावेळी पण आम्ही टीका केली आहे ना. मन मोठं करून घेऊन सत्ताधाऱ्यांनी पण हे मान्य केलं पाहिजे का हो महाराष्ट्रावरती अन्याय होतोय.
अगदी, म्हणजे केंद्राला कुठल्याही पक्षाचं सरकार असो, केंद्राला महाराष्ट्राचं कायम वावडं राहिलेलं असा तुमचा मुद्दा आहे. शोभा बच्छाव आपल्यासोबत नवनिर्वाचित खासदार जोडल्या गेलेले आहेत, त्या आज स्वतः सभागृहात होत्या. शोभाजी, तुम्ही आज सभागृहात होता, हा जेव्हा बजेट जेव्हा मांडलं जात होतं तेव्हा साधारण बजेट संपल्यानंतर काय प्रतिक्रिया संसदेच्या आवारात तुम्हाला ऐकू आल्या?
खऱ्या अर्थाने आपल्या केंद्रीय अर्थमंत्री सन्मान्य निर्मला सीतारामन यांनी आज केंद्रात बजेट सादर केलं आणि सगळ्यांना खूप अपेक्षा होती, कारण महाराष्ट्र राज्यासाठी कुठल्याही तरतूद करण्यात आली नाही आणि आम्ही वाट बघत होतो की काहीतरी मोठी घोषणा महाराष्ट्रासाठी ही निश्चितपणे होईल, कारण संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्र असं एकमेव राष्ट्र आहे की आर्थिक कर जो आहे महसुलाच्या रूपाने देशाला देशाच्या उन्नतीसाठी देत असतो आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी, त्याचप्रमाणे नवीन उद्योग येण्यासाठी, बेरोजगारी दूर होण्यासाठी, युवकांना काम मिळण्यासाठी, त्याचप्रमाणे शेतकरी बांधव जो आहे तर त्याच्या शेतीमालाला भाव मिळण्यासाठी, त्यांचा जो काही GST आहे शेती करण्यासाठी बी बियाणं, खतं, पेस्टिसाईड, अवजारं, त्याच्यासाठी जो GST त्यांना भरावा लागतो तो रद्द होईल या अपेक्षेने आम्ही सर्व बघत होतो. त्याचप्रमाणे महाराष्ट्र नवीन पर्यटन स्थळ डेव्हलप करण्यासाठी, तीर्थक्षेत्र विकासासाठी, त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये रेल्वेचं जे काही जाळं आहे ते मजबूत करण्यासाठी भरीव निधी हा महाराष्ट्राला देण्यात येईल अशी अपेक्षा होती, परंतु असं कुठलंही झालं नाही. आणि महाराष्ट्राच्या केले आहेत आणि हे अतिशय निषेधार्ह आहे.
एकंदरीत म्हणजे तुमची निराशा या सगळ्या अर्थसंकल्पाने केली असं तुमच्या म्हणण्याचा अर्थ आहे. प्रवीण दरेकर, मुद्दा हाच आहे की आता आम्ही काही वेळापूर्वी जेव्हा अर्थसंकल्प झाला त्यानंतर एक अर्थतज्ञांचं पॅनल बसवलं होतं आणि त्यांच्याशी चर्चा करताना त्यांच्या बोलण्यातनं जे मुद्दे आले होते त्यात एक प्रमुख मुद्दा असा होता की महाराष्ट्रासाठी विशेष तरतुदी नाहीत, विशेष करून महाराष्ट्रामध्ये MSME म्हणजे उद्योगांसाठी खूप काही करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली होती. त्याचबरोबर पर्यटनासाठी काही महत्त्वाच्या तरतुदी केल्या जाव्यात अशा स्वरूपाचा एक सूर अभिजित केळकर अर्थतज्ञ त्यांनी व्यक्त केला होता. म्हणजे गोव्याकडे पर्यटकांचा ओघ वळतो आणि तोच समुद्रकिनारा आपल्या सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि अगदी मुंबईपर्यंत आहे. मात्र गोव्यात जसा पर्यटनाचा विकास झाला तसा महाराष्ट्रात होत नाही आहे, तर इथे काहीतरी करण्याची गरज आहे. म्हणजे तुम्ही म्हणताय आणि जसं सचिन अहिर पण म्हणाले की नियत वेळ आहे तो आता नव्याने तरतुदी केलेल्या नाही आहेत, ज्या तरतुदी अपेक्षित आहेत त्याच आहेत त्या.
बजेट वाचून प्रतिक्रिया दिल्या पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी जी प्रतिक्रिया दिली ते एक्झॅक्ट बजेटवर दिली. बाकीच्यांचे नेहमीचे डायलॉग, पानं पुसली, हरताळ फासला, भ्रमनिरास झालं, हे टिपिकल वाक्य, आकडेवारी पण बघायची नाही आणि त्या ठिकाणी आकडे मांडायचे, अशा प्रकारच्या गोष्टी आहेत. आता कोणीतरी एका कवीनं त्या ठिकाणी एक कविताही सांगितली, घालीन लोटांगण वंदीन चरण, तर त्याचंही मी उत्तर कवितेतनंच देतो की डॉक्टर अमोल कोल्हे, वा वा वा, ते तर अभिनेते आहेत.
अमोल कोल्हे होते, डॉक्टर अमोल कोल्हे खासदार, त्यांनी ती कविता म्हटली आहे.
आम्ही कवितेला कवितेनं उत्तर देण्याचा एक छोटासा प्रयत्न विनोद करतो.
हां,
घालीन लोटांगण वंदीन चरण, घालीन लोटांगण वंदीन चरण या बजेटमध्ये राखलं गेलंय सगळ्या राज्यांचं संतुलन, सगळ्या समाज घटकांचं संतुलन. घालीन लोटांगण वंदीन चरण सगळ्यांकरता या बजेटमध्ये राखले गेले संतुलन. कारण बजेट सादर करणाऱ्या आहेत निर्मला सीतारामन, कारण बजेट सादर करणाऱ्या आहेत निर्मला सीतारामन. आणि म्हणूनच या ठिकाणी शेतकरी, युवा, महिला, गरिबाच्या कल्याणासाठी एक एक मिनिट, गरिबाच्या कल्याणाच्यासाठी हे आमचं आहे अर्थकारण.
तुमच्या बाजूला रामदास आठवले वगैरे नाही आहेत ना प्रवीणजी?
आणि आपण म्हणताय तरुणांसाठी काय केलं? मुद्रा योजनेच्या माध्यमातनं 10 लाखाच्या ऐवजी 20 लाखाचं कर्ज देतोय विना तारण. त्याच्यामुळं आमचा बजेट हा सर्वसामान्यांच्या कारण लागणारा असा हा बजेट आहे. आणि त्याच्यामुळे घालीन लोटांगण वंदीन चरण एवढे वर्ष त्या ठिकाणी बजेटमधनं काय गेलं मिळालं होतं त्याच्यावर भाष्य करा. त्याच्यामुळं कविता करून किंवा टिपिकल बजेटला विरोध करून त्या ठिकाणी जनतेला आता आपल्याला भुलवता येणार नाही, कारण सर्वसामान्यांच्या कारणी लागणारा बजेट आहे. सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये त्या ठिकाणी भविष्याचा वेध घेऊन येणाऱ्या 5 वर्षात काय असावं अशा प्रकारच्या द्रष्टेपणाचा हा बजेट आहे. आणि त्याच्यामुळं मला वाटतं विरोधी पक्षाकडून फार काही बजेटचं त्या ठिकाणी समर्थन व्हावं अशा प्रकारचं असायचं काय कारण नाही.
ओके, अगदी, म्हणजे हे तशी अपेक्षा विरोधकांकडनं नाही असं तुमचं म्हणणं आहे, पण आम्हाला तुमचा हा नवा पैलू कळला की तुम्ही ज्या काव्यात्मक पद्धतीने या बजेटचं वर्णन केलं ते मी तुमचं संसदीय राजकारण पाहिलं, मात्र हा पैलू पहिल्यांदाच पाहिला.
त्यांनी त्यांच्या प्रतिक्रिया दिल्या, सर्वसामान्य माणसांच्या काय प्रतिक्रिया आम्ही करतो मध्ये मध्ये तरी असं.
सचिन अहिरजी, हा जो मुद्दा प्रवीण दरेकर जो मांडतायत की सर्वसामान्यांच्या दृष्टीने हे बजेट महत्त्वाचं आहे आणि आम्ही जर काही योजना आणि त्याला केलेली तरतूद जर दाखवत असू, नोंद त्या सगळ्या नोंदी आम्ही तुम्हाला दाखवत असू, तर त्याच पद्धतीने तुमचा प्रतिवाद येणं सुद्धा अपेक्षित आहे. नुसतं मोघम प्रतिक्रिया, पानं पुसली किंवा हरताळ फासला अशा प्रतिक्रिया न देता तुम्ही सुद्धा डेटा घेऊन जर समोर आलात तर आपल्यावर चर्चा करता येईल.
नक्कीच घेऊन येऊ. आणि त्यावेळी पण तुम्ही जर बघितलं असेल की जयंत पाटील हेही अर्थमंत्री राहिलेले आहेत, त्यांनी त्यांची प्रतिक्रिया त्या माध्यमातून दिलेली आहे. आणि आपण जसं विश्लेषण करणारी जी लोक आहेत तेही मान्य करतील. MSEB असेल किंबहुना MSPचा जे दर वाढवण्याच्या दृष्टिकोनातून जे महत्वाचा शेतकऱ्यांसाठी जो विषय होता त्यात पण कुठे तरतूद केली नाही. आणि आमचा आक्षेप म्हणण्यापेक्षा आमच्या समोर हाच प्रश्न आहे की तुम्ही दोन राज्याचा आवर्जून उल्लेख करता, बिहार आणि आंध्राचा, त्याच वेगवेगळ्या योजनेचा तुम्ही उल्लेख करता. मग आम्ही ही योजना या राज्याला देऊ, यामध्ये इकडे नदीवरती आम्ही पूल बांधू किंवा कॉरिडॉरला पैसे देऊ, हे देऊ. आणि तुम्ही भरघोस तरतूद 26,000 कोटीपेक्षा जास्त एका बिहार राज्याला करतात, 50,000 कोटीपेक्षा जास्त आंध्राला, म्हणजे तुम्ही स्पेशल पॅकेज देण्याची भूमिका करता. मग ती भूमिका महाराष्ट्राच्या बद्दल का नाही, किंवा ती भूमिका निव्वळ महाराष्ट्र नाही तर इतर राज्यांबद्दल का नाही तुम्ही घेतात? म्हणजे हे तुम्हाला पॉलिटिकल कंपल्शन हे तरी मान्य करावं लागेल ना की हे दोन लोकांच्या पाठिंब्यावरती हे सरकार आल्यामुळे आम्हाला ही खैरात द्यावी लागते, हे तरी त्यांनी मान्य करायला पाहिजे.
म्हणजे दुसऱ्या अर्थाने तुम्ही असं म्हणताय का, दुसऱ्या अर्थाने सचिनजी, दुसऱ्या अर्थाने तुम्ही असं म्हणताय का की महाराष्ट्रानं लोकसभेमध्ये वेगळा निकाल दिला म्हणून महाराष्ट्रावर हा अन्याय झाला?
मग जर संतुलन जे म्हणताय, संतुलन जे म्हणत होते, मी तर बोलतोय का अन्याय झाला महाराष्ट्रावरती, म्हणजे त्यांना मिळालं नाही आणि पुढे त्यांना अपेक्षा पण नाही राहिलेली आहे, म्हणून निवडणूक डोळ्यासमोर ठेवून काहीतरी देतील अशी अपेक्षा जी काही लोकांची होती ती भंग झालेली आहे.
प्रवीणजी, हा जो मुद्दा आहे की निवडणुकीचा निकाल वेगळा लागला त्यामुळे हा अन्याय आहे.
मला वाटतं विनोद बजेटवर बोलत असताना ना पॉइंटेड बजेटच्या आकडेवारी सहित त्या ठिकाणी बोललं पाहिजे. जनरल तर पॉलिटिकल मी बोलू शकतो. आता माझ्या या प्रश्नांची उत्तरं सचिन भाऊनी द्यावी. शैक्षणिक क्षेत्र म्हणजे विद्यार्थी आणि युवा वर्गासाठी या बजेटमध्ये काय आहे त्याची आकडेवारी मी दिली की 2 लाख कोटीचं युवकांसाठी बजेट आणि 5 वर्षात 5 लाख कोटीपर्यंत जाणार आहे. शैक्षणिक कर्ज आज सर्वसामान्यांच्या मुलांना शिक्षणात कर्ज घ्यायचं तर 3% त्या ठिकाणी व्याजाचा परतावा सरकार हे या ठिकाणी देणार आहे. 20 लाख तरुणांना त्या ठिकाणी स्किल डेव्हलपच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण मदत करणार आहोत. 500 वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये 1 करोड युवकांना त्या ठिकाणी इंटर्नशिप आपण देणार आहोत. आणि त्याच्यामुळं मला वाटतं यावर आपलं काय म्हणणं आहे, म्हणजे युवकांची काळजी घेतली की नाही? याच्या अगोदर एवढा 2 लाख 5 लाख कोटी 5 वर्षात कधी युवकांच्या हितावर केला होता का बजेट? याचं उत्तर आपण द्या. माझ्या महिला भगिनींसाठी 3 लाख कोटीची तरतूद केले. मला सचिन भाऊंनी स्पेसिफिकली त्या ठिकाणी सांगावं की 3 लाख कोटी UPAच्या कारकिर्दीमध्ये महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी पैशांची तरतूद केले का, आकडे सांगा. इथे काय होतं, भावनिक बोलणं आणि त्या ठिकाणी राजकीय बोलणं हे फार सोपं असतं आणि विरोधी पक्षाला तर फारच सोपं असतं, कारण त्यांना काय फक्त सांगायचं असतं, टीका करायचं असतं, मागायचंच असतं.
आकड्यांमध्ये बोललं पाहिजे, स्पेसिफिक बोललं पाहिजे, तुमची अपेक्षा आहे. आपण सचिन भाऊंकडनं त्याचं उत्तर घेऊया. सचिन भाऊ, तुमचा अहिरजी, तुमचा आवाज तुम्ही म्यूट केला त्यामुळे तुम्हाला तुमचा आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाही आहे.
नाही, मी म्हटलं असं का या योजना कुठच्या काही नवीन नाही आहे. शैक्षणिक याला परतावाची तरतूद होती, त्यामध्ये त्यांनी 3% आता जे व्याज आहे दर आहे ते परतफेड करण्याचं काम केलेलं आहे. आदिवासी असेल किंवा SC ST साठी हे काय मेहरबानी करत नाहीये. आर्टिकल 20 किंबहुना घटनेनुसार त्यांना तेवढ्या बजेटची जे काय बजेट असेल तेवढ्या ती टक्केवारी लोकसंख्येप्रमाणे त्यांना ते बजेटची तरतूद करावीच लागते.
नाही भाऊ, कुठलंच सरकार मेहरबानी करत नाही. काँग्रेसची सरकार होती तेव्हा पण तेच तेच होतं.
प्रवीणजी, मी या अगोदर पण उल्लेख केलं की UPAनी पण ज्यावेळी महाराष्ट्रावरती अन्याय केलं त्यावेळी पण देखील पक्ष म्हणून आम्ही त्याच्याही बाबतीतला आक्षेप केला ना.
नाही, आपण कुठलंच सरकार, हे बघा, समाज घटक तेच असतात, विकासाच्या गोष्टी त्याच असतात.
मग आज या राज्याच्या बद्दल महाराष्ट्राला काय मिळवलं हे आमचं एवढं म्हणणं आहे.
म्हणजे सरकार कुठलंही असलं तरी काय आकाशातून काय नवीन काय काढत नसतं ना.
आज तुम्ही जे सांगताय, जे रोजगारांसाठी, जे तरुणांना रोजगार देण्यासाठी जे 5,000 रुपयाची तुम्ही जी तरतूद करता ती ऑलरेडी आहे ना, इंटर्नशिपच्या माध्यमातून ते तुम्हाला मिळते.
त्यांचा प्रवीणजी, त्यांचा मुद्दा असा आहे की या योजना संपूर्ण देशभरासाठी आहेत, फक्त महाराष्ट्रासाठी नाही आहे. महाराष्ट्रातल्या लाभार्थ्यांना त्याचा एक हिस्सा मिळू शकतो, विशेष करून महाराष्ट्राला, जसं आंध्र प्रदेश किंवा बिहार, म्हणजे तिथे
अहो सचिन भाऊनी विनोदजी हेच सांग, पहिलं सचिन भाऊ सचिन भाऊनी पहिलं मान्य केले की हा बजेट राज्यासाठी नसतोच, त्याच्यामुळे हा बजेट पूर्ण सर्वसमावेशक देशाकरता असतो आणि जे जे बजेटचे हेड्स आहेत त्या हेड्समध्ये सगळ्या राज्यांना अकोमोडेट केलेलं असतं. त्याच्यामुळे बजेट करत असताना त्या ठिकाणी संतुलन साधण्याचा प्रयत्न
मग प्रवीणजी मला सांगा ना, आंध्रा आणि बिहारला तुम्हाला वेगळं का द्यावं लागलं, एवढ्याचं तरी उत्तर द्या, तेवढं तरी सांगा. तुम्ही म्हणताय त्या मताशी तुम्ही माझ्याशी सहमत आहेत, तर मग बिहार आणि आंध्राचं का द्यावं लागलं?
सचिन भाऊ हाच जर आंध्र आणि जर त्या ठिकाणी आम्ही नाही सांगतो ना, माझा ऐका भाऊ,
बोला ना, बोला,
सचिन अहिरजी त्यांना बोलू द्या, आधी बोलू द्या, त्यांचा मुद्दा मांडू द्या.
भाऊ
प्लीज प्लीज बोला बोला बोला
तुमचं कसं आहे सचिन भाऊ, तुमचं कसं आहे माहीत आहे, ते पूर्वेला का गेलात तर पश्चिमेला का नाही गेलात, आलं का लक्षात?
बोला.
आता जर आम्ही त्या ठिकाणी आंध्र प्रदेश किंवा बिहारला केंद्र सरकारने जर झुकतं माप दिलं नसतं तर तुमची काय प्रतिक्रिया आली असती?
काही झाली नसती.
बिहार आणि आंध्र प्रदेशच्या तोंडाला पानं पुसली, त्यांचा फक्त त्या ठिकाणी सत्तेत सहभाग घेतला.
आम्ही त्यांना सांगितलं असतं सर्वांना समान न्याय, कारण तुम्ही तुमच्या कवितेतून उल्लेख केलं की सर्वांना समान न्याय,
अरे दिलंय तर तुम्ही बिहार आपल्यापेक्षा मागासलेला आहे ना, बिहारला दिलं तर तोही आपला भाऊ आहे, राज्य आहे. जर आपल्याला बिहारची मागासले पण जात असेल तर आपल्या पोटात कशाला दुखायला पाहिजे?
त्याचा दुःख नाही. मग महाराष्ट्रावर अन्याय का?
महाराष्ट्र जसा विकसित झाला आहे तसा बिहार व्हायला पाहिजे, आंध्र
पोटात नक्की दुखणार, कारण महाराष्ट्र हा नेहमी देण्याची भूमिका करतोय,
तुम्ही तुम्ही
त्याच्या बरोबरीनं आला
कराच्या माध्यमातून
तुमचा
पाहिजे.
देतोय, परतावा
ऐका,
ही भावना एक देशवासीय
अजून आम्हाला मिळत
सचिन अहिरजी आणि
म्हणून आपली असली पाहिजे
नाही व्हॅटच्या माध्यमातून.
प्रवीणजी तुमच्या दोघांचेही मुद्दे लक्षात
ना भाऊ.
उद्योग आमच्या
येतात. आपण शोभा बच्छाव
माझ्या
राज्यातून दुसऱ्या इकडे घेऊन
यांच्याकडे जाऊयात.
शेजारच्या ताटात जर काय नसेल.
जातात.
तुम्ही जो मुद्दा मांडला होता, महिलांसाठी एक मोठी भरीव तरतूद केलेली आहे 3 लाख कोटींची, त्या संदर्भात आपण शोभा बच्छाव यांच्याकडे, मी त्यांना प्रश्न विचारणार आहे की ही जी 3 लाख कोटींची तरतूद आहे याचं एक स्पेसिफिकेशन तुम्हाला मिळालं असेल खासदार म्हणून, त्याच्यात काही तुम्हाला अशा काही योजना दिसत आहेत का ज्याचा फायदा महाराष्ट्रातल्या महिलांना होऊ शकेल?
ही तरतूद या ठिकाणी महिलांसाठी केलेली आहे, ही तरतूद भरीव नाही, कारण महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना ही आणली, त्याच्यासाठी 40,000 कोटीची तरतूद अपेक्षित होती, परंतु त्या ठिकाणी फक्त 10,000 कोटीचीच तरतूद करण्यात आलेली आहे आणि एवढी कमी तरतुदी त्या माध्यमातून ही योजना निश्चितपणे पूर्ण होणार नाही. फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या तरतुदी, या योजना या आणल्या जातात असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आणि ज्या पद्धतीने या ठिकाणी आंध्र आणि बिहारला भरीव तरतूद करण्यात आलेली आहे ती निश्चितपणे करावी, परंतु महाराष्ट्रासाठी सुद्धा तरतूद ही झाली पाहिजे. आम्ही निश्चितपणे येण्या अधिवेशनामध्ये त्या संदर्भामध्ये बोलणार आहोत आणि पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रासाठी भरीव तरतूद करण्याच्या संदर्भामध्ये आम्ही निश्चितपणे केंद्र शासनाला त्या ठिकाणी आवाहन करणार आहोत. कारण महिलांना सर्वांगीण अधिकार देण्यासाठी, महिलांना सक्षमपणे त्यांना पुढे आणण्यासाठी अनेक योजना त्या ठिकाणी आणल्या पाहिजेत, परंतु त्याच्या संदर्भामध्ये कुठलाही उल्लेख असा ठोस झालेला नाहीये. आणि त्यामुळे आमची मागणी आहे की महिलांसाठी, युवकांसाठी, अल्पसंख्याक विभागासाठी, ओबीसीसाठी, त्याचप्रमाणे आदिवासींसाठी निश्चितपणे
म्हणजे पुरेसा हा जो निधी आहे 3 लाख कोटीचा, हा पुरेसा नाही असं तुमचं म्हणणं आहे. प्रवीण दरेकरांना त्यावर काहीतरी बोलायचं आहे.
विनोद, मी पुन्हा पुन्हा सांगतोय, बजेटवर बोलत असताना वेग, बरं ते आता खासदार आहेत शोभा बच्चावताई आमच्या खासदार आहेत, महापौर राहिलेले आहेत, त्यांनी एवढं सांगावं मला 3 लाख कोटीचा बजेट मागच्या मोदी सरकार येण्यापूर्वीच्या UPAच्या बजेटमध्ये किती होता, तर त्याचं उत्तर त्यांनी मला द्यावं.
जास्तीत जास्त भरीव योजना या आणल्या.
आणि मग 3 लाख कोटी कमी आहेत का तुमचे 25-50 हजार कोटी UPAने दिलेले ते कमी आहेत? त्याच्यामुळे मला वाटतं आकडेवारीवर बोलावं.
अगदी आकडेवारीवर आपण जरा स्पेसिफिक येणार आहोत, मात्र आता एक ब्रेकची वेळ झालेली, मी एक छोटासा ब्रेक घेतो.
केंद्राच्या बजेटवर बोलत असताना लाडकी बहीण योजना महाराष्ट्राच्या बजेटचा विषय आहे.
पुन्हा एकदा आपण या मुद्द्यावर चर्चा करणार आहोत.
महाराष्ट्राच्या.
महाराष्ट्राच्या वाट्याला नेमकं काय आलेलं आहे, आंध्र प्रदेश आणि बिहारला जी एक स्पेशल ट्रीटमेंट दिली गेली, महाराष्ट्रासाठी का नाही, या विषयावर आपण चर्चा करतो. एक छोटासा ब्रेक, ब्रेकनंतर आपण चर्चा अशीच सुरू ठेवणार आहोत.